नमस्कार मित्रांनो, Digital JK academy या आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अंगणवाडी मुख्यसेविका या पदासाठी जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रकाशित झाली त्या संदर्भात आपण महत्त्वपूर्ण लेक्चर सिरीज पाहत आहोत. यापूर्वी आपण एकूण 24 लेक्चर अपलोड केले, ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. या लेक्चरच्या माध्यमातून आपण महत्त्वपूर्ण संगणकचा भाग आपण या ठिकाणी कव्हर करणार आहे, म्हणजे कॅम्प्युटरचे संपूर्ण क्वेश्चन या लेक्चरच्या माध्यमातून कव्हर करणार आहेत. हे 25 नंबरचे लेक्चर असेल. लेक्चर शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईकसुद्धा करा. तर मित्रांनो, जर तुम्हाला अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भात तुम्ही परिपूर्ण तयारी करत असाल, जर तुम्हाला तांत्रिकमध्ये पैकीच्या पैकी मार्क्स हवे असतील तर तांत्रिक प्रश्नसंच ही आपली बॅच जॉईन करू शकता. 199 रुपयाची बॅच तुम्हाला फक्त 149 रुपयामध्ये दिली जाणार आहे. यामध्ये तुम्हाला महिला व बालविकास सेवा योजनेच्या अंतर्गत जे काही योजना असतील, त्यानंतर जे काही कायदे असतील अभ्यासक्रमाचे, त्यानंतर पोषण अभियान असेल, संगणक असेल, या 4 टॉपिकवरचे जे तुम्हाला 80 गुण मिळणार आहे, तर त्या 80 गुणाची परिपूर्ण प्रश्नसंच या बॅचमध्ये असतील. जास्तीत जास्त सराव तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला Digital JK हे प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. जर तुम्ही कोणतीही बॅच जॉईन केली असेल, कोणतंही बुक रेफर करत असाल तर तुम्हाला हा सराव संच असेल. जास्तीत जास्त प्रश्नाचा जर तुम्ही सराव केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. तर या 25व्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. कॅम्प्युटरचं हे लेक्चर असेल. पहिला प्रश्न या ठिकाणी पहा, रॅमचा फुल फॉर्म काय आहे? RAM, रॅमचा फुल फॉर्म काय असेल? या 25व्या लेक्चरच्या माध्यमातून आपण संपूर्ण फुल फॉर्म कव्हर करणार आहेत. या लेक्चरच्या माध्यमातून 100% तुम्हाला एक गुण किंवा एक जो तुमचा प्रश्न असेल म्हणजे तुमचे 2 गुण या ठिकाणी या लेक्चरच्या माध्यमातून मिळतील. त्यामुळे तुम्ही लेक्चर स्किप न करता कंटिन्यू पहा. रॅमचा फुल फॉर्म काय आहे तर रँडम ॲक्सेस मेमरी. याचं योग्य उत्तर असेल बी नंबरचं, रँडम ॲक्सेस मेमरी हे याचं योग्य उत्तर असेल. हे तुम्हाला पाठ हवं आहे. म्हणजे रॅमचा full form RAM, random access memory ह्याचं फुल फॉर्म असेल. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे रॉम. एक असतं रॅम, त्यानंतर असतं रॉम. रॅम आपण पाहिलं रँडम ॲक्सेस मेमरी. त्यानंतर रॉमचं फुल फॉर्म आहे रीड ओनली मेमरी. ए नंबरचा पर्याय बरोबर आहे, रीड ओनली मेमरी. म्हणजे यामध्ये काय डिफरन्स आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी चेक करणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही परीक्षेमध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला जर गुण मिळायचे असतील तर रँडम मेमरी कोणती असते, रॅम मेमरी कोणती असते आणि रॉम मेमरी कोणती असते, यांचं नेमकं कार्य काय असतं ते सुद्धा तुम्ही डिस्कस करणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, HTTP.
HTTPचा फुल फॉर्म काय आहे? Hypertext transfer protocol, hyperlink transfer protocol, hypertext transfer process, hyperlink text protocol. तर याचं योग्य उत्तर असेल ए नंबरचं, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये तुम्हाला अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला आहे, म्हणजे HTTP यामधलं पहिल्या टीचं फुल फॉर्म काय आहे किंवा पहिल्या टीचा अर्थ काय होतो, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न विचारला आहे. तर पहिल्या टीचा जो अर्थ होतो तो टेक्स्ट होतो, अशा प्रकारचा सुद्धा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला आहे, त्यामुळे तुम्ही हे सुद्धा लक्षात ठेवा, हायपर टेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल अशा प्रकारे HTTPचा फुल फॉर्म असेल. त्यानंतर चौथा पर्याय ठिकाणी पहा, चौथा प्रश्न आहे URL. URLचा फुल फॉर्म काय आहे? URLचा full form universal resource locator, त्यानंतर युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, त्यानंतर uniform remote locator, universal remote locator. त्याचं योग्य उत्तर असेल दुसऱ्या नंबरचं, म्हणजे बी पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. म्हणजेच काय तर युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर, 2 नंबरचा पर्याय या ठिकाणी पहा, बी नंबरचा जो आहे तो पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. युनिफॉर्म रिसोर्स लोकेटर म्हणजेच URL, जे आपण URL link असं म्हणतो, तर त्याला या ठिकाणी याचा फुल फॉर्म अशा प्रकारे तयार होतो. त्यानंतर IPचा फुल फॉर्म काय आहे, हा सुद्धा बऱ्याच वेळेस प्रश्न परीक्षेमध्ये विचारला आहे. रॉम असेल, रॅम असेल, हे सुद्धा प्रश्न वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला कन्फ्यूज होते, तर ते तुम्ही लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता IP म्हणजे काय? इंटरनेट प्रोटोकॉल, त्यानंतर internal protocol, internet process, internal process. तर याचं योग्य उत्तर या ठिकाणी पहा मित्रांनो, 1 नंबरचं इंटरनेट प्रोटोकॉल म्हणजे IP address आपण जसं म्हणतो, तर त्याचाच IP address म्हणजे काय असतं की इंटरनेट एक प्रोटोकॉल असतं आणि त्या प्रोटोकॉलच्या अंतर्गत या ठिकाणी जे काही वेबसाईट असतात ते वेबसाईट चालत असतात आणि वेबसाईट गुगलवर रन होत असतात, त्याला इंटरनेट प्रोटोकॉल असं म्हणतात. त्यानंतर सहावा प्रश्न या ठिकाणी पहा, DNS. DNS म्हणजे काय? तर याचं योग्य उत्तर दुसऱ्या नंबरचं domain name system. Domain name system म्हणजे DNS असं असतं, डोमेन नेम सिस्टीम. त्यानंतर सातवा प्रश्न या ठिकाणी पहा, HTML. HTML म्हणजे काय? तर हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. त्यानंतर हायपरलिंक, हायपरलिंक नाही, कारण का HTचा अर्थ होतो हायपर टेक्स्ट. त्यानंतर हायपर टेक्स्ट मार्कअप लोकेटर आहे, त्यामुळे हे सुद्धा नाही. त्यानंतर हायपरलिंक मार्कअप लोकेटर हे सुद्धा नाही. तर याचं योग्य उत्तर असेल 1 नंबरचं हायपर टेक्स्ट मार्कअप लँग्वेज. तुम्हाला हा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये विचारला आहे की HTML त्याचा यमचा अर्थ काय होतो? तर यमचा अर्थ होतो मार्कअप, MARKUP, markup. अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर आठवा प्रश्न या ठिकाणी पहा, CSS, CSSचा फुल फॉर्म काय आहे? तर CSSचा फुल फॉर्म आहे केस कोडिंग स्टाईल शीट. बी नंबरचा जो पर्याय असेल केस कोडिंग स्टाईल शीट, अशा प्रकारे या ठिकाणी बी नंबरचा पर्याय बरोबर आहे. शक्यतो तुम्ही फुल फॉर्म पाठ करत असताना परत परत रीड करा, परत परत तुम्ही त्या ठिकाणी प्रॅक्टिस करा, त्यामुळे तुमचा हा पूर्ण जे काय फुल फॉर्म असेल तो फुल फॉर्मवरचा एकही प्रश्न चुकणार नाही. त्यानंतर CPU, CPUचा फुल फॉर्म काय? तर CPUचा फुल फॉर्म पहिल्या नंबरचाच ऑप्शन बरोबर आहे, सेंट्रल प्रोसेस युनिट. जे आपण कॅम्प्युटरचं जे मेंदू असं आपण म्हणतो तर तो म्हणजे कोण असतो? CPU असतो. CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. यामध्ये काय केलं जातं तर माहितीची साठवणूक केली जाते आणि त्या माहितीवर त्या ठिकाणी प्रक्रिया केली जाते, त्याला CPU म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट असं CPUला म्हटलं जातं. त्यानंतर USB, आपण USB cable असं म्हणतो किंवा USB pin असं म्हणतो, तर USBचा फुल फॉर्म काय असेल तर युनिव्हर्सल सिरियल बस. एक नंबरचा पर्याय युनिव्हर्सल सिरियल बस म्हणजे USB आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर VPN, VPNचा फुल फॉर्म आहे virtual private network. Virtual private network म्हणजे VPN आहे. आता त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत, यानंतर ते कशा प्रकारे कार्य करतात त्या संदर्भात सुद्धा तुम्हाला डिटेल्समध्ये प्रश्न कव्हर करणं गरजेचं आहे. जरी या ठिकाणी आपण फुल फॉर्म पाहिला असेल, कारण का की फुल फॉर्मवर तुम्हाला परीक्षेमध्ये एक प्रश्न विचारला जातो, म्हणून आपण फुल फॉर्म या ठिकाणी कव्हर करत येत आहे. ज्यावेळेस तुम्ही आपली जे काही कोर्सची बॅच आहे, जे की जास्तीत जास्त प्रश्न जर तुम्ही सोडवले तर तुम्हाला त्या ठिकाणी पैकीच्या पैकी कॅम्प्युटरवरचं जे तुम्हाला जे 10 क्वेश्चन आहेत म्हणजे एकूण तुमचे 20 गुण असतील तर ते पैकीच्या पैकी मार्क्स या ठिकाणी कव्हर होतील. काही प्रश्न असतील तर 99 21 273 558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता आणि बॅचविषयी डिटेल्समध्ये माहिती घेऊ शकता आणि अंगणवाडी मुख्यसेविका या ग्रुपमध्ये सुद्धा तुम्हाला ॲड केलं जाईल. त्यानंतर PDFचा फुल फॉर्म काय? PDFचा full form portable document format, एक नंबरचाच पर्याय ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी पहा 13 नंबरचा प्रश्न GIF, GIFचा फुल फॉर्म आहे ग्राफिक्स इंटरचेंज फॉर्मॅट. बी नंबरचा पर्याय बरोबर, ग्राफिक्स इंटरचेंज फॉर्मॅट म्हणजे GIF आहे. त्यानंतर JPEG, जे आपण JPEG file असं म्हणतो, PDF file असं म्हणतो, तर ते JPEG file म्हणजे काय किंवा JPEGचा फुल फॉर्म काय होतो, तर या ठिकाणी ए नंबरचा पर्याय बरोबर आहे, joint photographics expert group. Joint photographics expert group म्हणजे काय? JPEG या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला फोटो कोणत्याही फॉर्म फिलअप करत असताना अपलोड करायचा असतं, त्याला JPEG format म्हणतात आणि त्याचा फुल फॉर्म आहे जॉईंट फोटोग्राफी एक्सपर्ट ग्रुप असं त्याला म्हटलं जातं. त्यानंतर 15वा प्रश्न या ठिकाणी पहा, SQL, SQLचा फुल फॉर्म आहे structured query language. Structured query language म्हणजे काय तर SQL. त्यानंतर लॅनचा फुल फॉर्म काय आहे? रॅम असेल, रॉम असेल, त्यानंतर HTTP असेल, त्यानंतर HTML असेल. हे जे फुल फॉर्म आहेत ते वारंवार प्रश्न परीक्षेमध्ये विचारले, त्यामुळे तुम्ही ते पाठ करा, कन्फ्यूज करू नका. त्यानंतर लॅनसुद्धा बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न विचारला आहे. लॅनचा सुद्धा तुम्हाला ठिकाणी फुल फॉर्म माहीत असणं गरजेचं आहे. तर लॅनचा फुल फॉर्म आहे लोकल एरिया नेटवर्क. नेटवर्कचे प्रकार आहेत, नेटवर्कचे प्रकार किती आहेत? लॅन असेल, वॅन असेल, मॅन असेल. आपण नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून डिटेल्समध्ये कॅम्प्युटरच्या बेसिक इन्फॉर्मेशनपासून म्हणजे कॅम्प्युटरचा इतिहासपासून ते संपूर्ण पॉवर आपण या ठिकाणी लेक्चर सिरीजच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलसोबत जोडून राहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर अजूनपर्यंत लेक्चरला जर लाईक केलं असेल तर लेक्चरला लाईक करा. आता यामध्ये पहा, लॅनचा फुल फॉर्म काय, तो लोकल एरिया नेटवर्क, ए नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. त्यानंतर वॅन, मी तुम्हाला सांगितलं की नेटवर्कचा प्रकार पहिला आहे लॅन, त्यानंतर दुसरा आहे वॅन. तर वॅनचा फुल फॉर्म काय आहे तर wide area network. Wide area network म्हणजे पहिल्या नंबरचा पर्याय या ठिकाणी बरोबर आहे. आता लोकल एरिया नेटवर्क म्हणजे काय तर शहरासाठी जर या ठिकाणी जे नेटवर्क यूज केलं जातं, 2-3 शहरासाठी जे नेटवर्क यूज केलं जातं त्याला या ठिकाणी काय म्हटलं जातं, लॅन असं म्हटलं जातं. आणि जर एखाद्या वेळेस पूर्ण जगामध्ये जर तुम्हाला जर पूर्ण जगामध्ये जर नेटवर्क जर यूज करायचं असेल तर त्याला काय म्हटलं जातं, वाईल्ड एरिया नेटवर्क असं म्हटलं जातं. त्यानंतर मॅकबुक आपण असं यूज करतो बघा, मॅकबुक असते, ॲपलचं मॅकबुक असेल तर त्याचा पूर्ण फुल फॉर्म काय आहे तर मॅकबुकचा किंवा मॅक MACचा फुल फॉर्म आहे media access control. Media access control म्हणजेच मॅक आहे. त्यानंतर BIOS सर्वात महत्त्वाचा आहे, हा तुम्हाला प्रश्न पाठच पाहिजे, IMP प्रश्न आहे, पाठच करा. BIOS म्हणजे काय तर बेसिक इनपुट आउटपुट सिस्टीम. प्रत्येक सिस्टीम जी कॅम्प्युटर असेल, लॅपटॉप असेल तर त्या माध्यमातून BIS system त्या ठिकाणी असतेच. तर ती BIS system म्हणजे काय, आपण कॅम्प्युटरला काय देतो, एखादी माहिती पुरवतो त्या CPUच्या माध्यमातून. CPU central unit process जी असते तर त्या माध्यमातून त्या माहितीवर प्रक्रिया केली जाते आणि ती माहिती आपल्याला डिस्प्ले होते, तर त्याला आउटपुट होते, म्हणजे इनपुट आउटपुट. म्हणजेच त्यामध्ये काय असतं की कोणताही कॅम्प्युटर असेल, मायक्रोफ्रेम असेल, कोणताही कॅम्प्युटरचा प्रकार असेल, जो आत्ताचं जे वेगवेगळे जनरेशन आहे तर त्या कोणत्याही जनरेशनमध्ये आपल्याला BIOS system दिसते. BIOS system म्हणजे काय तर बेसिक इनपुट आउटपुट सिस्टीम असते. हे तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न 100% विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्ही हे लक्षात ठेवा. त्यानंतर या ठिकाणी पहा, पुढचा प्रश्न आहे 20वा, ISP.
ISPचा फुल फॉर्म काय आहे? तर ISPचा फुल फॉर्म आहे internet service provider. Internet service provider. आता आपण जिओ असेल, एअरटेल असेल, VI असेल, याचे जे आपण काय करतो, नेटवर्क यूज करतो, तर ते इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर कोणकोणते वेगवेगळ्या कंपन्या असतात, तर त्यासाठी ISP हे यूज केलं जातं, म्हणजे इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर या ठिकाणी उपयोगात आणलं जातं. त्यानंतर या ठिकाणी पहा, 21वा प्रश्न आहे SEO सर्वात महत्त्वाचा आहे. जर तुम्ही एखादे गुगलचा जर अभ्यास करत असाल किंवा यूट्यूब जर तुम्हाला जर माहीत असेल किंवा एखादा जर तुम्ही जर ॲपमध्ये फ्लिपकार्टमध्ये असेल, एखादा तुम्ही सर्च करत असाल, एखादा ॲटम तुम्ही सर्च करत असाल, तर ते ॲटम तुम्हाला सर्च इंजिनमध्ये कशा प्रकारे येतं वरती, तर त्यासाठी SEO असतं. म्हणजे SEO म्हणजे काय, तर search engine optimization. Search engine optimization म्हणजेच एखादा शब्द, आता फॉर एक्झाम्पलमध्ये आपण Digital JK academy जर असं जर सर्च केलं तर आपली त्या ठिकाणी गुगलवर असेल, यूट्यूबवर असेल, आपल्या अकॅडमीची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी ओपन होईल. कारण का ही जी वर्ड्स असतील किंवा हे जे वर्ड्स असतील किंवा Digital JK हा जो शब्द असेल तो हा शब्द कसा आहे, तो SEO friendly आहे. म्हणजे SEO friendly म्हणजे काय, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन आहे. म्हणजे हा वर्ड दुसरा कोणी यूज केला नाही, हा वर्ड फक्त Digital JK MPSC यासाठीच किंवा Digital JK academy यासाठीच वापरला असतो. म्हणजेच या ठिकाणी एखादा शब्द असेल, गुगलवर सर्च करत असताना असेल किंवा तुम्ही यूट्यूबवर सर्च करत असताना असेल किंवा फेसबुकवर सर्च करत असताना, ज्यावेळेस तुम्ही एखादा शब्द सर्च करता त्यावेळेस जे इन्फॉर्मेशन फर्स्ट नंबरला येते तर तो जो शब्द असतो तर त्याला SEO friendly शब्द असं म्हणतात, जे की सर्चिंगमध्ये जास्तीत जास्त त्या ठिकाणी वापरला जातो. सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन त्याला असं म्हटलं जातं. म्हणजे SEO म्हणजे काय, तर सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन अशा प्रकारे त्या ठिकाणी वापरलं जातं. आतापर्यंत जर तुम्ही सर्व लेक्चर आपले जर पाहिले नसेल तर अंगणवाडी मुख्यसेविका या नावाने आपल्या ॲपला किंवा आपल्या जे काही यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला आपण या ठिकाणी कोर्सची या ठिकाणी संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती टाकलेलीच आहे आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण प्लेलिस्टसुद्धा तयार केली. सर्व प्लेलिस्टमध्ये तुम्ही जाऊन संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. यापूर्वीचा 24वा व्हिडिओ, त्यानंतर 23वा, त्यानंतर 22वा, संपूर्ण लेक्चर पहा. महत्त्वपूर्ण लेक्चर असतील. जरी हे तुम्ही लेक्चर जरी पाहिले तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स त्या ठिकाणी मिळतील आणि संपूर्ण साध्या सिंपल भाषेमध्ये आपण संपूर्ण कव्हर केले ते सर्व लेक्चर तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर जर तुम्ही अंगणवाडी मुख्यसेविका या पदासंदर्भाची तांत्रिक डायरी हे जर पुस्तक परचेस केलं असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने हे सुद्धा परचेस पुस्तक करू शकता किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही बुक डेपोवर हे तुम्ही पुस्तक घेऊ शकता. विजयपथ पब्लिकेशनचे पुस्तक आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून तुमची 80 गुणाची परफेक्ट तयारी होणार आहे. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा 22वा प्रश्न आपण डिस्कस करूया. AIचा फुल फॉर्म काय?
AIचा फुल फॉर्म काय? 2024 हे जे वर्ष असेल ते सर्वात जास्त टेक्नॉलॉजी या ठिकाणी आपल्यासाठी महत्त्वपूर्ण असेल. जर तुम्ही ChatGPT जर यूज केला असेल, ChatGPTचा तुम्हाला जर माहिती असेल तर AIचे वेगवेगळे टूल्स आहेत, त्यापैकी एक ChatGPT tools आहे जे की तुम्हाला माहिती तंत्रज्ञानाच्या माध्यमातून तुम्हाला कोणताही डाटा त्या ठिकाणी अगदी माफक दरामध्ये त्या ठिकाणी तयार करून देण्याचं काम ChatGPT करत असतं. आणि वेगवेगळे टूल्स आहेत जे की तुम्हाला जर PPT तयार करायची असेल तर तुम्ही PPTसुद्धा AIच्या माध्यमातून तयार करू शकता. जर तुम्हाला कोणत्याही गोष्टीचा ॲनालिसिस करायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी ॲनालिसिस करता येईल. तुम्हाला जर एखाद्या मराठी व्याकरणची जर तुम्हाला जर महत्त्वपूर्ण जर काही इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर वेगवेगळे AI tool तुम्ही वापरून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे स्मार्ट अभ्यास करू शकता. तर AIचा फुल फॉर्म काय? तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे एक नवीन कन्सेप्ट आहे. या कन्सेप्टवर तुम्हाला चांगल्या प्रकारे अभ्यास करणं गरजेचं आहे. येत्या फ्युचरमध्ये AI generation असेल किंवा AIचे जे काही फीचर्स आहेत तर ते मोठमोठे तुम्हाला महत्त्वपूर्ण असतील. त्यानंतर IoT याचा फुल फॉर्म काय? तर internet of things. Internet of things म्हणजे IoT पहिल्या नंबरचा या ठिकाणी पर्याय बरोबर असेल. त्यानंतर 24वा प्रश्न पहा, TCP/IP IMP प्रश्न हा सुद्धा जसं तुम्हाला मी सांगितले रॅम रॉम असेल, HTTP असेल, HML असेल, हे जे संपूर्ण तुम्हाला फुल फॉर्म सांगितले त्यापैकी हा एक प्रश्न IMP आहे, याला सुद्धा तुम्ही स्टार मार्क करू शकता. यामध्ये पहा TCP/IPचा फुल फॉर्म काय? तर याचं एक नंबरचं पर्याय बरोबर आहे, ट्रान्सफॉर्मेशन कंट्रोल प्रोटोकॉल किंवा इंटरनेट प्रोटोकॉल. इंटरनेट प्रोटोकॉल म्हणजे IPचा अर्थ होतो. त्यानंतर जर तुम्हाला पूर्ण TCPचा जर अर्थ पाहिजे असेल तर TCPचा अर्थ म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन कंट्रोल प्रोटोकॉल. अशा प्रकारे तुम्हाला ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. हा प्रश्न तुम्हाला बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये प्रश्न TCSने विचारला आहे, त्यामुळं हा जे तुम्हाला मी इम्पॉर्टंट स्टार्ट करून देतो ते तुम्ही पाठच करा. त्यानंतर SMPT हा सुद्धा प्रश्न TCSने बऱ्याच वेळेस तलाठीचा असेल किंवा आरोग्य विभागाच्या अंतर्गत वेगवेगळ्या परीक्षेला हा प्रश्न विचारला आहे. तर सिम्पल मेल ट्रान्सफर प्रोटोकॉल ए नंबरचा पर्याय बरोबर आहे, simple mail transfer protocol. त्यानंतर या ठिकाणी पहा 26वा प्रश्न HTTPS small s आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर HTTPS याचा या ठिकाणी फुल फॉर्म काय? तर एक नंबरचा पर्याय बरोबर आहे, म्हणजेच हायपरटेक्स्ट ट्रान्सफर प्रोटोकॉल सोर्स हा पर्याय त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. सोर्स या एसचा अर्थ काय होतो? तर सोर्स या ठिकाणी अशा प्रकारचा अर्थ होतो. बाकीचा जो HTTPचा अर्थ आहे तर तोच तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. HTTP तुम्हाला परीक्षेमध्ये असं सुद्धा विचारलं जातं की या एसचा काय अर्थ आहे, त्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर 27वा प्रश्न या ठिकाणी पहा, PPTचा फुल फॉर्म काय?
PPT. PPTचा फुल फॉर्म आहे ए नंबरचा पर्याय बरोबर पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन. आपण जे वेगवेगळे लेक्चर पाहतो किंवा PPT आपण जे पाहतो की जे वेगवेगळे इन्फॉर्मेशन देण्यासंदर्भाची माहिती असते, तर ती PPT म्हणजे एखाद्या बैठकीमध्ये जर तुम्हाला PPT सादर करायला सांगितली की जर तुम्ही जर PhD student असाल की तर तुम्हाला त्या ठिकाणी लक्षात येईल की PPT presentation कशा प्रकारे सादर केलं जातं, ते म्हणजे PPT power point presentation जे आपण तयार करतो कॅम्प्युटरमध्ये. त्यानंतर DNS. DNSचा फुल फॉर्म काय तर डोमेन नेम सिस्टीम. आता डोमेन नेम सिस्टीम म्हणजे काय? आता तुम्ही एखाद्या वेळेस आपली digitaljkacademy.com, digitaljkacademy.com हे जे आपण आपली जी वेबसाईट आहे, ही जी आपली वेबसाईट आहे .com, ह्याला जे आपण म्हणतो तर युजर नेम असं म्हणतो याला जे Digital JK academy आहे आणि .कॉमच्या नंतर .com किंवा .in किंवा .org, .org अशा प्रकारचे जे असतं तर त्याला काय म्हटलं जातं? डोमेन नेम म्हणजे DNM असं म्हटलं जातं, म्हणजे डोमेन नेम सिस्टीम. म्हणजेच आपण जी गव्हर्नमेंटची वेबसाईट सर्च करतो त्याच्या पुढं या ठिकाणी आपल्याला कमर्शियल वेबसाईट असेल तर .com असतं. जर आपण गव्हर्नमेंटची एखादी वेबसाईट सर्च करत असाल तर त्याला इन वापरतात. आता जर तुम्ही बघितली mpsc.in.gov अशा प्रकारची वेबसाईटची लिंक असतं, म्हणजे .in ज्याला वापरतात आणि gov ज्याला वापरतात ती म्हणजे गव्हर्नमेंटची वेबसाईट असते, त्याला डोमेन नेम असं म्हणतात, डोमेन नेम सिस्टीम असतं. त्यानंतर ORG सुद्धा असतं, ORG सुद्धा असतं. ORG म्हणजे एखाद्या संस्थेची या ठिकाणी लिंक असतं. तशा प्रकारे तुम्हाला जे डोमेन नेम आहे तर त्या डोमेन नेमसुद्धा तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. म्हणजे DNM म्हणजे काय? डोमेन नेम सिस्टीम असतं. त्यानंतर 29वा प्रश्न या ठिकाणी पहा, GUI. GUI म्हणजे काय तर ग्राफिकल युजर इंटरफेस, GUI. आत्ताचे जे तुम्ही म्हणजे आत्ताचे कॅम्प्युटरचं 12वं जनरेशन असेल, 11वं जनरेशन असेल, 10वं असेल, त्यानंतर 13वं जनरेशन असेल, तर या जनरेशनमध्ये तुम्हाला ग्राफिकल युजर इंटरफेस GUI या ठिकाणी तुम्हाला दिसते. जर तुम्ही मोठमोठे जे फोटोशॉपचे जे लॅपटॉप असतील, कॅम्प्युटर असतील आणि जे वेगळे मोठमोठे हाय क्वालिटीच्या ठिकाणी जर तुम्हाला जर जनरेशनचे जर लॅपटॉप जर यूज करायचे असतील आणि जर तुम्हाला जर गेमिंग जर खेळायचं असेल तर त्यामध्ये तुमचा जे GUI असेल, म्हणजे GUI म्हणजे काय तर ग्राफिकल युजर इंटरफेस जास्त असणं गरजेचं आहे. ज्या कॅम्प्युटरमध्ये, ज्या लॅपटॉपमध्ये GUI असेल तर त्यामध्ये हेवी काम करता येतं, अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा प्रश्न या ठिकाणी पहा, CD. CDचा फुल फॉर्म काय तर कम्पॅक्ट डिस्क. कम्पॅक्ट डिस्क म्हणजे काय? CD. आपण जे यापूर्वी CD लावून या ठिकाणी DVD असेल, CVD असेल, CD असेल, त्या माध्यमातून आपण जे सॉन्ग ऐकत होतो किंवा पिक्चर पाहत होतो तर ते CDचं फुल फॉर्म असेल कम्पॅक्ट डिस्क. आणि ती CDचं जी कॅपॅसिटी असेल ती 750 MBपर्यंत असते, 750 MBपर्यंत त्या ठिकाणी CD असते. त्यानंतर DVD. DVD म्हणजे काय? Digital vertical disc.
डिजिटल व्हर्टिकल डिस्क असतं. त्यानंतर 32वा प्रश्न आहे, STTPS, एसचा अर्थ काय होतो? यामध्ये एसचा अर्थ सोर्स होतो. तुम्हाला यापूर्वी मी सांगितलं आहे कशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर 33वा प्रश्न, ALU, ALUचा फुल फॉर्म काय? तर ALUचा फुल फॉर्म आहे arithmetic logic unit. Arithmetic logic unit आहे. हा सुद्धा एक चॅप्टर महत्त्वपूर्ण आहे, यावर सुद्धा बऱ्याच वेळेस प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे तुम्ही याला सुद्धा स्टार मार्क करू शकता. त्यानंतर 34वा प्रश्न, OCR. OCR म्हणजे काय? तर ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्नायझेशन, जे आपण OMR seat आपण जे म्हणतो, आपले जे काही पूर्वी जी परीक्षा ऑफलाईन पद्धतीने होत होते आणि जे काही आपण आपले जे पर्याय आहेत, पहिला पर्याय नंबर असेल, दुसरा नंबर असेल, तिसरा नंबर असेल, याला जे आपण असं गोल करत होतो आणि हे जे रीड करण्यासंदर्भात जी मशीन होती तर त्याला OMR seat reading असं म्हटलं जातं. ते म्हणजे काय, OCR machine असं असतं. तर तीच रीड करण्याचं काम करतं. तर त्याचा फुल फॉर्म काय, तर ऑप्टिकल कॅरेक्टर रिकग्नायझेशन. हे जे कॅरेक्टर आहेत, हे जे आपण कॅरेक्टर दिले त्यांना 1 2 3 4 आणि यामध्ये याला आपण ब्लॅक केलेलं आहे किंवा या ठिकाणी पूर्ण गोल केलं आहे, तर हे रीड करण्याचं काम कोणती मशीन करते, तर optical character machine recognition machine केली जाते. त्यानंतर 35वा प्रश्न आहे, HTTPमधील पीचा अर्थ काय होतो, तर प्रोटोकॉल होतो. त्यानंतर 36वा प्रश्न या ठिकाणी पहा, URL, URLमधला यूचा अर्थ काय होतो, युनिफॉर्म, युनिफॉर्म अशा प्रकारे होतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण संगणकवरचे एकूण 36 प्रश्न डिस्कस केलेत. यावर 100% तुम्हाला एक प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, त्यामुळे तुम्ही संपूर्ण लेक्चर पाहिला असेल, जर पाहिले नसेल तर परत एकदा तुम्ही लेक्चर पहा, जेणेकरून तुमचा या ठिकाणी कन्फ्युजन दूर होईल. त्यासोबतच अजूनपर्यंत जर लेक्चरला लाईक केलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब जर केलं तर सर्वांनी सबस्क्राईब पूर्ण करा. आपले 50,000 सबस्क्रायबर लवकरच होणार, त्यामुळे सर्वांनी सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. नेक्स्ट लेक्चरच्या माध्यमातून जे काही कॅम्प्युटरचे कन्सेप्ट आहेत ते सर्व कन्सेप्ट आपण घेऊन येणार आहेत. तोपर्यंत धन्यवाद, thank you.